सनक सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ,
सनक सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ.
ज्ञानावरी माझे ज्ञानवरिष्ठ,
ज्ञानावरी माझे ज्ञानवरिष्ठ.
अनुताप दीप्ती विश्वी घनदाट,
अनुताप दीप्ती विश्वी घनदाट.
नामयावरी लोटे प्रेमाचा लोट,
नामयावरी लोटे प्रेमाचा लोट.
जय देव जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा.
जय देव जय
जय देव जय ज्ञानदेवा,
जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा.
तुम्हाला ऐकायला जड वाटल, कारण हे तुम्ही ऐकलंच नसेल तर म्हणून जड वाटल, पण ज्ञानोबाराय सनकादिकापेक्षा श्रेष्ठ आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
नामदेव महाराज सांगतात एक अक्षर पदरचं नाही, म्हणूनच नामदेव महाराज पुढे उभे आहेत. बघा नामदेव महाराज सांगतात माऊली तुम्ही सनक सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ. आता तू म्हणतात कारण ते जीव नामयाचा जो जिव्हार, ते जीवलग मित्र होते, जीवलग मित्रांनी एकमेकाला आवाज आव घालण्यापेक्षा आरतुर बोलण्यात मैत्रीची काही रुची वाढते. म्हणून ज्ञानोबाराय तुम्ही कोण आहात? सनकादिकापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात. सनक सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ. त्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये अध्यात्मविद्या विद्यानाम असं जे वर्णन केले, राजविद्या राजगुह्यम, तर ते तुम्ही आहात. ज्ञानावरी माझी ज्ञानवरिष्ठ तू, ते तू सगळं चौकडं लावायचं बघा. सनक सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ, ज्ञानावरी माझी ज्ञानवरिष्ठ तू म्हणजे तुम्ही. बर, अनुतापदीप्ती विश्वी घनदाट, विश्वामध्ये जी घनदाट अनुतापदीप्ती म्हणून सांगितलेली ते म्हणजे तुम्ही. वा, आणि असे माऊली तुमच्या प्रेमाचा लोट या नामयावर लोटला लोटावा, नामयावरी लोटे प्रेमाचा लोट. जय देव जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा. संपला माझा विषय. ज्ञानदेवा श्रेष्ठ मूर्ती. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.